नमस्कार, Maharashtra Police News, पत्रकार गुलाब शेख. मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून हे मुखेड कंधार विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जोरात चालू आहे. जनतेचा मूड काय आहे, जनता कोणाच्या मागं आहे, हे आमच्या चॅनलचे एक ध्येय धोरण आहे. म्हणून तुमचे एक आम्ही बाईट घेण्यासाठी इथं आलो. तर सर्वप्रथम दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव नामदेव पाटील शिंदे. मी या गावचा सरपंच प्रतिनिधी म्हणून गावात काम करतो. आणि या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये या तालुक्याचे माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब यांनी या आमच्या पेठवडज सर्कलमध्ये, माझ्या गावात तर भरपूर कामं झालेत, पण या पेठवडज सर्कलमध्ये ज्यावेळेस 2009ला साहेब आमदार होते त्यावेळेस जेवढा विकास झाला, नंतर या 10 वर्षात साहेब विकास काय घडला नाही. त्याकरता सर्वसामान्य जनता हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेबांच्या पाठीमागे आहे.
बर, सध्या तर तुषार राठोडजी म्हणतात की मी गावाचा विकास पुढे मुखेड तालुक्यामध्ये रोडाचे कामं केले, भरपूर योजना आणल्या, त्यांची तर विकासाची पूर्ण हीच एक प्रिंटच तयार झालेली आहे, त्यांनी कामं केलं म्हणतात. तुम्हाला हनुमंत पाटीलच का असं आवडते याचं थोडंसं?
हनुमंत पाटील एक असे व्यक्तिमत्व आहे, तर कुठल्याही आपल्या सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून येणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. आज आमच्या गावामध्ये एक मागे जे अवकाळी पाऊस पडला होता त्यामध्ये वीज पडली होती. एक आमच्या एका मातंग बांधव जे होता, आपलं हे ना काय गणेश नावाचा मुलगा, आपलं शंकर नावाचा जे मुलगा होता ते मृत्युमुखी या वीज पडल्यामुळे मृत्युमुखी पडला. त्याची सांत्वन करण्यासाठी या तालुक्याचे आमदार पण आले नाही, तर इतर कुठला राजकीय माणूस आला नाही, पण कुठल्या सत्तेत नसताना सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या सुखाकरता तर त्यांनी त्यांचे बंधू, छोटे बंधू दिलीप पाटील येऊन त्यांची सांत्वन भेट घेतली, त्यांना पूर्ण फुलाची पाकळी मदत केली, 5,000चा चेक त्याच्या खिशातून दिला आणि अर्जंटमध्ये तहसीलदार साहेबांना पंचनामा करून त्याला सहाय्यक अनुदान देण्यासाठी तत्पर मदत केली. आणि त्या दुसऱ्या एक आमच्या गावात ओपन वस्तीमधला सुद्धा माणूस एक आमचे पोलीस पाटील उत्तम पाटील यांचा नातू हेही वारला होता वीज पडून. अशाही सुखदुःखामध्ये त्याने येऊन इथे भेट दिली आणि तहसीलदार साहेबांना सांगितलं, बाबा तात्काळ मदत झाली पाहिजे. मग सांगण्याचा एकच हेतू आहे की सुखात दुःखात धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणजे हनुमंत पाटील. आणि या दोघाही
दादा एक ऐका, त्याच्यामध्ये आता नवीन काहीतरी परिवर्तन घडवण्यासाठी नवीन उमेदवार उभा टाकलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबाचे माजी सचिव एक बालाजी पाटील खतगावकर, त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी मुखेड तालुक्यामध्ये नवीन परिवर्तन करून काहीतरी घडून आणून, असं एक त्यांचं एक मत आहे. तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
मला एक म्हणायचं आहे, बालाजी पाटील खतगावकर हे आम्ही एक 2-3 महिन्यामध्ये नाव ऐकले.
अच्छा.
बालाजी पाटील